नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राज्यात गेली 2 महिने एकच विषय सुरू आहे, तो म्हणजे बीड आणि मंत्री धनंजय मुंडे. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर हा सगळा विषय सुरू झाला आणि दिवसागणिक हे आरोप मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर होऊ लागलेत. त्यातच सामाजिक कार्यकर्त्या Anjali Daminia यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे हे मागच्या सरकारमध्ये कृषिमंत्री असताना कशा पद्धतीनं कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला याबद्दलची त्यांनी माहिती जी आहे ती माहिती सप्रमाण कागदपत्रांसह माध्यमांमध्ये मांडली. यानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये खळबळ न उडाली असती तर नवलच झालं असतं, ती उडालेली आहे. या सगळ्या पत्रकार परिषदेनंतर, आरोपांनंतर मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे काय भूमिका घेतात याकडं आता राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे की धनंजय मुंडे यांच्यावर त्यांच्या पक्षाचे आमदार असतील, महायुतीतल्या सगळ्याच घटक पक्षांचे आमदार असतील किंवा महाआघाडीतले जे सर्व पक्ष आहेत त्या पक्षातले आमदार असतील, यांनी पहिल्यापासून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. गेली 2 महिने या सगळ्या विषयाला धनंजय मुंडे तोंड देत आहेत. मात्र हे होत असताना धनंजय मुंडे यांनी केवळ आपला यामध्ये काही सहभाग नाही इतकाच काय तो डिफेन्स त्यांच्या बाजूनं केलेला आहे. एका बाजूला मंत्री धनंजय मुंडे यांचा असा डिफेन्स होत असताना दुसरीकडं मात्र Anjali Daminia असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस असतील, हे कागदपत्रांसह त्यांच्या काळामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे पुरावे हे रोज उठून माध्यमांसमोर मांडत आहेत. Anjali Daminia यांनी 300 कोटीपेक्षा जास्त रकमेचा भ्रष्टाचार हा धनंजय मुंडे यांच्या कृषिमंत्रीपदाच्या काळामध्ये झालेला होता असं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. निविदा प्रक्रियेमध्ये हा भ्रष्टाचार झालेला होता. त्यापूर्वी 65-70 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार हा रस्त्याच्या कामामध्ये बीड जिल्ह्यात करण्यात आलेला होता आणि त्यावेळेला धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते असा आरोप आमदार सुरेश धस यांनी यापूर्वीच केलेला आहे. प्रशासकीय मान्यता नसताना सुद्धा रस्त्यांची कामं करण्यात आली किंवा करण्यात आली नाहीत, मात्र त्या संबंधित रस्त्यांची बिलं ही त्या संबंधित ठेकेदाराच्या खात्यावर वर्ग करण्यात आली असा आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार यांनी चौकशी समितीची नेमणूकसुद्धा केलेली आहे आणि या चौकशीमध्ये या सगळ्या प्रकरणाची जी चौकशी सुरू झालेली आहे त्यातून काय ते आता बाहेर येईल. एका बाजूला रस्त्याच्या कामातला भ्रष्टाचार आणि त्यावर झालेले आरोप हा विषय अगदी ताजा असताना Anjali Daminia यांनी मोठा गौप्यस्फोट केला आणि धनंजय मुंडे यांनी कशा पद्धतीनं जास्त रकमेनं शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू खरेदी केल्या हे पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्रात जे सहकार प्रकरण आहे, या सहकारामध्ये अशा प्रकारचे घोटाळे हे होत असतात. यापूर्वी अनेक घोटाळे झालेले आहेत, सरसकट म्हणणार नाही पण काही यामध्ये नमुने आहेत. त्यामुळंच राजकारणाला सहकाराची गरज असते, भ्रष्टाचाराचं हे कुरण असतं. म्हणूनच सहकार ज्या विभागामध्ये मजबूत आहे त्या विभागातलं राजकारण हे सुद्धा तितकंच त्या नेत्याचं मजबूत असतं असं मानलं जातं. तसाच प्रकार आता राज्य सरकारच्या यंत्रणेमध्ये हा झाल्याचं दमानिया यांच्या पत्रकार परिषदेमधून दिसून येतं. त्याच्यामुळं धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात ठेवू नये, त्यांचा राजीनामा घ्यावा अशी सुद्धा मागणी दमानिया यांनी केलेली आहे. अत्यंत गंभीर आरोप हे अंजली दमानिया यांनी केलेले आहेत. अर्थात अपेक्षेप्रमाणे हे सगळे आरोप मंत्री धनंजय मुंडे यांनी फेटाळून लावलेत आणि अंजली दमानिया या धादांत खोटं बोलत असल्याचं सुद्धा सांगितलं. जर अशा पद्धतीनं भ्रष्टाचार जर का झाला असेल आणि तोही शेतकऱ्यांच्या बाबतीत, तर हे या सरकारमधले मंत्री जे नेहमी बिरुद वापरतात, मिरवत असतात की हे सरकार कष्टकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे आणि त्यांच्याच बाबतीत जर त्यांना मिळणाऱ्या वस्तूंच्यामध्ये जर असा भ्रष्टाचार होत असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. दमानिया यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे आरोप केले ते आरोप ऐकल्यानंतर या राज्यातला जो सर्वसामान्य शेतकरी आहे, कष्टकरी आहे, जो अत्यंत भाबडा आहे आणि दिवसाची सुरुवात ही शेतात राबण्यापासून करतो आणि दिवसाचा शेवटसुद्धा दिवस मावळत असताना तो शेतात कामच करत असतो, त्या निष्पाप आणि भाबड्या शेतकऱ्याला काय वाटलं असेल याचा विचार हा राज्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता या निमित्तानं निर्माण झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर आत्तापर्यंत सरसकट सर्वच राजकीय पक्षांनी राजकारण केलं, शेतकऱ्यांना सवलतींचं गाजर दाखवलं आणि सत्ता मिळवण्यात यशसुद्धा संपादन केलं, आज त्याच शेतकऱ्याच्या आडून अशा पद्धतीचा भ्रष्टाचार जर मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांच्याकडून होत असेल तर कमाल वाटण्यासारखीच ही गोष्ट आहे. दिवसेंदिवस धनंजय मुंडे यांच्यावर होणारे आरोप हे गंभीर स्वरूपाचे होत आहेत असं दिसतंय. राजकारणात राजकीय सभेमध्ये आरोप प्रत्यारोप हे होत असतात, मात्र गेल्या काही दिवसात धनंजय मुंडे यांच्याबद्दल जे आरोप केले गेलेले आहेत ते म्हणजे अंजली दमानिया आणि सुरेश धस खास करून यांच्याकडून, तर हे आरोप हे दोघांनी कागदपत्रांचा आधार घेऊन, तारखा सांगून, रकमा सांगून, या सगळ्या तांत्रिकदृष्ट्या सांगून ते आरोप त्यांनी केलेले आहेत. हे या आरोपांमधलं विशेष आहे. या धनंजय मुंडे यांच्यावर होणाऱ्या आरोपांच्याबद्दल यापूर्वीसुद्धा वरवरचे आरोप हे त्यांच्यावर करण्यात आलेले होते, मात्र अशा आरोपांची फार दखल ही घेतली जात नाही, कारण त्यामध्ये ठोस असं काही नसतं. पण या दोन लोकांनी म्हणजे अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी जे आरोप केलेत ते कागदपत्रांसह केलेले आहेत आणि त्याचे सगळे पुरावे त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिलेले सुद्धा आहेत. त्यामुळं या दोन्ही नेत्यांच्या निर्णयाच्या बाबतीतला कस या सगळ्या प्रकरणामध्ये लागणार आहे आणि हे दोन नेते कशाबद्दल कसा निर्णय घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याची उत्सुकतासुद्धा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला लागून राहिलेली आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.